गाईज फायनली आता अंबानीच्या खुर्चीवर बसलोय, सोफ्यावर. इथं म्हणजे अंबानीने घेऊन ठेवल्यात ना त्याच्या पैशाचे. गाईज एवढ्या मोठ्या मॉलमध्ये ऊन आलंय हो का, इथून येतोय. फायनली गाईज मुंबईमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आता आपण पोहोचलोय दादरला. म्हणजे का इथं आता हे दादर पाटी आहे. इथून जायचे आपल्याला बँड्राला आणि बँड्रावरनं जायचे आपल्याला तो सॅमसंग गॅलेक्सी कुठला तरी मॉल आहे तिथं जायचे आपल्याला नीता अंबानीच्या मॉलला. तर भेटू तिथं लवकरच सौरव जोशीच्या मीटअपला. तर ब्लॉग कंटिन्यू करा, फुल एन्जॉय करा. रात्री झोपून गेलो थोडंसं मी, त्यामुळे व्हिडिओ नाही बनवू शकलो, तर सॉरी, पण ब्लॉग कंटिन्यू करा. लव you. एवढी गडबड कुठे कुठे चालले ते सगळेजण? असली गडबड आहे ना मुंबईमधल्या लोकांना, भयानक गडबड, नुसती पळापळ. हा का सगळ्यांची तशी तारा.
दिल मेरा जैसे कोई डिश अंटीना था।
फायनल काय आता आपण बांद्रा स्टेशनवरून डायरेक्ट मॉलकडे चाललोय, ते पण चालत चाललोय, कारण थोडंसं बजेट कमी आहे. कारण ऑटोवाले इतके पैसे घेतात ना, 400 500 600 400 500 600. आणि आत्तापर्यंत मला बारामतीतून इथं यायला एवढे पैसे नाहीत लागले. इथून इथं 2-2.5 किलोमीटर आहे. मग त्यामुळे म्हणलं चालत पण जावं सकाळ सकाळ, काय माहिती जॉगिंग पण होईल आणि थोडंसं चालून पण घ्यावं. तर भेटूया लवकरच जिओ वर्ल्ड कन्व्हेन्शन सेंटर. हा इथं पार्टी पण आली आता, एकच नंबर काम झाले. आता आपण लवकरच जाऊ. आयुष्य अख्ख्या दुनियाच्या आखरीत मीच उत्सुक झाले, उत्सुकता. अजून ती मेटअप आहे 2 वाजता आणि मी चाललोय पहाटच. आता वाजले किती माहिती आहे का? 8:30 वाजल्यात. तर चला असू द्या, आपल्याला जरा गडबड आहे, लांबून आलोय, परत गर्दीत जागा गावती नाही गावत गर्दी असली तर. त्यामुळे ब्लॉग कंटिन्यू करा प्लीज. जरा थोडंसं नाही का मेहनत करतोय, तर लवकर बेरोजगार रोहित ब्लॉगला सबस्क्राईब करा. Love you my Jan. Jio world प्लाझाचं ओपनिंगचं timing आहे 11 वाजता. तसं आता सकाळी 11 वाजता उघडत ती. मी लवकर आलो 2 तास. तर इथं थोडंसं नाश्त्यासाठी बघितलं, पण इथं नाश्त्यासाठी असं एक पण नाही का छोटंसं दुकान नाही बघा, हे असंच आहे सगळं. आता काय खायचं ह्यात जाऊन, हा काय खाऊ ह्यात जाऊन? चहा मागितला तरी 1000 रुपये घेतील. इकडं बघा सगळीकडं तसलं पॉश असं हॉटेल बिटेल काय तसलं विषयच नाही घ्यायचा लांब लांब परत. तर चला तरी पण आपण चाललोय समोर डबल ढोंगणाची बस. फायनल गाईज नाश्ता करायला आलोय. नाश्ता करायला तर बारकं हॉटेल नाहीच. आता हे बिल्डिंगमध्ये लावलंय त्यांनी मला काकांनी, इथून खाली जा म्हणतात. हा बिल्डिंग एवढं मोठं बिल्डिंगमध्ये नाश्ता करायचं म्हटल्यावर किती रुपये घ्यायचे हो का? तर फायनल आता नाश्ता करून घेऊ पहिले. चला नाश्त्यासाठी काय आहे अवेलेबल आता? नाश्त्यासाठी काय? नाश्त्यासाठी
उपमा, पोहा, मिसल पाव, वडा, समोसा, पेढे.
काय महत्त्वाचं म्हणजे इथं 11 वाजता जेवण चालू होतं, त्यामुळे आता नाश्ताच करून घेतो पहिले. तर चला भेटूया नाश्ता केल्यानंतर. आपलं पोट नाही भरलं मग आपण परत एक चहा, उपमा, पोहे घेतलेत. या आधीची घेतले आपण.
मैंने प्यार तुझसे है कि
हे सौरव जोशी काल रात्री या बिल्डिंगमध्ये मुक्कामी राहिला होता, वरती वरच्या फ्लोअरमध्ये. तर बघू आपण थोड्या वेळाने त्यालाच डायरेक्ट. फायनली काय आता आपण नीता अंबानी म्हणजे नीता मुकेश अंबानीच्या मॉलमध्ये आलो. तर मॉलचं बघा इंटिरियर आतमध्ये कसं काय खतरनाकच आहे, नुसतं खतरनाक. पण इथं आपल्याला सॅमसंगचं शॉप शोधायचं आहे जिथं सौरव जोशी येणार आहे. बहुतेक इथंच येईल असं मला वाटतंय बरं का, कारण हेच लोकेशन दिलं आहे आणि मी ह्याच लोकेशनवर आलो आहे. <clears throat> तर ब्लॉग कंटिन्यू करा, खूप खतरनाक, लय म्हणजे लय भारी आहे बरं का हे मॉल. मॉल बघा तुम्ही आत नाही एवढं कुठंच घाण नाही काय नाही, सगळं स्वच्छ, सगळं एकदम टापटीपणे. तर भेटूया मग थोड्या वेळाने सौरव जोशीच्या मीटअपमध्ये. गाईज एवढ्या मोठ्या मॉलमध्ये ऊन आलंय हो का, इथून येतोय म्हणजे तसं केलंय ती ऊन येण्यासाठी. तरी बाबा कसलं भारी इथं फोटो काढतात लोक हो का. ही मॉलमध्ये एवढे ही थीम, एवढं खतरनाक पेंटिंग बिंटिंग हो का. खालचं तर वातावरण बघा हो का. नुसतं मुकेश अंबानी नुसता पैसा वाचलाय, पैसा या पैसा पैसा करता है. मग चलो मग पैसा पैसा देखते हैं अंदर क्या है क्या नहीं. मिलते हैं 2 बजे. काहीच फायनली आता अंबानीच्या खुर्चीवर बसलोय, सोफ्यावर. इथं म्हणजे अंबानीने घेऊन ठेवल्यात ना त्याच्या पैशाचे, म्हणून त्याच्या मी पैशाचे सोफ्यावर. इथं कॉपीराईट येईन बहुतेक, इथं कॉपीराईट येऊ शकतं, त्यामुळे आपण जरा नाही का आपला आपला आवाज टाकतो इथं, घरी गेल्यावर व्हॉइस ओव्हर करतो, कारण कॉपीराईट येण्याची शक्यता आहे. इथं वर म्युझिक चाललंय, सॉन्ग पण चाललंय, त्यामुळे आपण व्हॉइस कव्हर करून घेऊ घरी जाऊन. गाईज, फायनली इथं आपल्याला आपली लोकं भेटलेली आहेत, म्हणजे मराठी माणसं जे सौरव जोशीलाच भेटायला आलेत आणि मी पण त्यांनाच भेटायला आलोय. तर मग इथं सॅमसंग गॅलेक्सी अपार्टमेंट आहे, इथं बघा आतमध्ये त्यांचे पोस्टर लावलेत, सौरभ मीट you. तर भाऊ भेटू 2 वाजता आपण, म्हणजे नाही का भरपूर वेळ झालं वाट पाहतोय या क्षणाची, की 4 वर्ष झालं त्यांचे मी नुसतं ब्लॉग बघतोय आणि आज ते मला साक्षात भेटतात समोरासमोर. असं नाही का एकदम भारी वाटते. पण गर्दी नसलंय, असं क्राऊड नसायला पाहिजे, कारण काय होईल मग फोटो काढायला भेटणार नाही. तर वाट बघा काय, फायनली खूप म्हणजे खूप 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 एक्सायटेड आहे मी. तर काय आता तुम्हाला सांगू, शब्दात शब्दात सांगता येणार नाही. तर फायनली तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत कंटिन्यू करा. तर लव यू माय जान. तर भेटूया लवकरच सौरव सोबत. भी देखा क्या उधर वो वाला है?
हाँ, उनको पूछा.
कौन सा स्टोरी देख के आए हो क्या आप भी?
हाँ, स्टोरी. कहाँ से आए हो?
कहाँ से?
कमानी, कुर्ला. कुर्ला से.
कुर्ला है आप यहाँ के हो? हम बहुत दूर से आए, 300 किलोमीटर का सफर करके आए.
किधर से?
कल से निकले, महाराष्ट्र बारामती. मतलब ये भी महाराष्ट्र में ही है, पर हम बारामती से आए. तर गाईज, पब्लिक हळूहळू जमायला लागले, आपल्या सौरभ भाऊचा क्रेज लय व्हायला लागला इथं. तर फायनली आपण नाही का ब्लॉग कंटिन्यू करू. ही कॉपीराईट येईल का ह्याच्यामुळं, या म्युझिकमुळं कॉपीराईट पडेल का?
हा, नाही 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 पडत.
नाही ना? ही कसलं म्युझिक आहे?
नॉर्मल आहे, ट्यून आहे.
हा, तर फायनली काय लय खुश, एक्सायटेड एवढा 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 आहे. 4 वर्ष झालं त्याचा ब्लॉग बघतोय आणि ते माझ्यासमोर येणार म्हणलं नाही, खुश तर असणारच ना. तर भेटू लवकरच. माझी जान, माझं स्वप्न, माझी इच्छा सगळं पूर्ण होणार आहे. भेटूया. आपलं पण स्वप्न आहे बरं का एक ब्लॉगर म्हणायचं, पण मराठी लोक मराठी माणसाला सपोर्ट नाही करत, त्यामुळं मागे आहे मी थोडासा. पण असून ते तुम्हाला एंटरटेनमेंट करण्यासाठी भरपूर काय काय घेऊन येणार आहे मी. अजून तर त्यांचं पोस्टर इथंच आहे बाबा. सौरव जोशी कसं काय दिसतंय, चिकन चिकन गोरा गोराचे टपान. तर भेटूया लवकर त्यांच्यासोबत. अजून जोरात काम चालू आहे.
वॉशरूम पर्यंत लावलाय.
ते बघा सिक्युरिटी बघा,
ठीक है, उधर जा रहे हैं.
इतने सारे हमको.
गाईज ते म्हणतात 2 वाजेपर्यंत, 2 वाजल्यापासून उभा आहे. आणि इथं मी पर पहाटे 6 वाजल्यापासून ते रात्रीच्या 12 वाजल्यापासून प्रवासातच आहे. मी काय म्हणू कुणाला, जाऊ दे आता. तर फायनल काय, आता मला इथून घरी जायचं आहे आणि घरी गेल्यावर, घरी म्हणजे आता मला रात्री 12 वाजता ट्रेन आहे.
सफर दो कदम है।